चला नमस्कार, लाडक्या बहिणीला गुड न्यूज आलेली आहे. महत्वाची आनंदाची बातमी आहे. तुमचा फेब्रुवारीचा आठवा हप्त्यासह लाडकीला गिफ्ट वाटप होणार आहे. आता सरकार लाडक्या बहिणीला कोणतं गिफ्ट देणार आहे ते सुद्धा सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे. रेशन कार्ड धारक महिलांना लाडकीकडून सरकारकडून लाडकीला गिफ्ट मिळत आहे. त्यासोबत तुमचा फेब्रुवारीचा आठवा हप्ता सुद्धा आनंदाची बातमी सगळ्या लाडक्या बहिणीसाठी आहे, महत्वाची आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण लाडकीला आता गिफ्टचं वाटप होणार आहे. कोणकोणत्या महिलांना होणार आहे ते पण पाहणं गरजेचं आहे. आनंदाची बातमी त्याच महिलांना आहे ज्यांना गिफ्ट वाटप. आता कोणत्या महिला आहेत, खाली जर पाहिलं असेल लाल अक्षरात दिलंय रेशन कार्ड धारक महिलांना गिफ्ट वाटप. आता कोणकोणत्या रेशन कार्ड धारक महिला ज्यांना गिफ्ट वाटप होणार आहे ती सुद्धा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. पीडीएफ आहे, संपूर्ण पीडीएफ, आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप, सगळे जॉईन करा. सगळ्या लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. बघूया या आनंदाच्या बातमीमध्ये कोणकोणत्या लाडक्या बहिणी या लाडक्या बहिणीच्या खात्यात हे साडी वाटप, त्यासोबत गिफ्ट आणि आठवा हप्ता सुद्धा जमा होणार आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर बघूया सविस्तर डिटेल संपूर्ण माहिती. तुम्ही जर पाहिलं असेल तर या ठिकाणी बघा टीव्ही नाईन ची बातमी दिसते. टीव्ही नाईन तुम्हाला इथं वरती काय आहे, टीव्ही नाईन, ठीक आहे. रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी आहे. कोण आहे रेशन धारकासाठी? ज्या लाडक्या बहिणी ज्यांच्याकडे रेशन धारक आहेत, पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, अशा ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी आता मोठी खास गिफ्ट आहे. आता काय गिफ्ट आहे तर बघा इथं अंत्योदय योजना, या योजनेसाठी रेशन कार्ड धारकासाठी मोठी आनंद वार्ता आली आहे. आनंदाच्या शिधा वाटप झाल्यानंतर विधानसभा निवडणूक लागली, त्यानंतर सरकार खुशखबर केव्हा देणार याची प्रतीक्षा धान्य लाभार्थ्यांना होती. आता त्यांना खास गिफ्ट मिळणार आहे. बघा अंत्योदय शिधापत्रिका रेशन कार्ड धारकासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी स्वस्त धान्य लाभार्थ्यांना सरकार काही ना काही सरप्राईज देत असतं. रेशन कार्ड धारकांसाठी आता मोठी आनंदाची वार्ता आली आहे. आनंदाचा शिधा वाटप झाल्यानंतर विधानसभा निवडणूक लागली आणि त्यानंतर सरकार खुशखबर केव्हा देण्याची प्रतीक्षा स्वस्त धान्य लाभार्थ्यांना होती. आता त्यांना खास गिफ्ट मिळणार. हे विशेष म्हणजे येत्या होळीच्या सणाला बघा त्यांना हे गिफ्ट मिळणार आहे. त्यामुळे उन्हाळ्यातच ही दिवाळी अंत्योदय योजनेत साडी मिळणार आहे. बघा तुम्ही जर पाहिलं असेल आता तुम्हाला साडी मिळणार आहे. हे तुमचं गिफ्ट सरकार देत आहे. काय या गिफ्टमध्ये तर साडी वाटप होणार आहे तुम्हाला. मागील वर्षी राज्य सरकारकडून अंत्योदय योजनेत स्वस्त धान्य योजनेच्या कुटुंबातील एका महिलेला साडी वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे यंदा देखील काही होळीलाच रेशन धारकाचे जे आहेत धान्यासोबत साडी मिळणार आहे. जालना जिल्ह्यातील जवळपास चौवेचाळीस हजार एकशे साठ महिलांना या अंत्योदय योजनेमध्ये माध्यमातून साडी मिळणार. जालना जिल्ह्यात चौवेचाळीस हजार एकशे साठ महिला आहेत.
त्यासोबत जालना जिल्ह्यात पाहिलं तुम्ही चौवेचाळीस साडी वाटप मिळणार आहे. त्याच्यासोबत दरम्यान वरिष्ठ कार्यालयाकडून पुरवठा झाल्यानंतर लाभार्थ्यांना रेशन दुकानातून मोफत साडीचं वाटप करण्यात येणार आहे अशी सुद्धा माहिती दिलेली आहे. पुरवठा विभागाकडून माहिती संपूर्ण मिळाली, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आता पुणे जिल्ह्याचा जर विचार करा बघा, पुणे जिल्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार आठशे चौऱ्याहत्तर महिलांना साडी देणार आहे होळीच्या दिवशी. त्यामध्ये सर्वात जास्त साड्या सात हजार नऊशे पंच्याहत्तर बारामती तालुक्यात दिल्या जाणार आहेत. अंत्योदय रेशन कार्ड असलेल्या लाभार्थ्यांना वर्षातून एकदा साडी दिली जाते. आता या साड्याचं वाटप होळीपर्यंत करण्यात येणार आहे, म्हणजे होळीच्या अगोदरच तुम्हाला या साड्या मिळणार. पुणे जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात किती महिलांना मिळणार आहे तर बारामती सात हजार नऊशे पंच्याहत्तर, दौंडला सात हजार दोनशे बावीस, जुन्नर तालुक्यात सहा हजार आठशे अडतीस, पुरंदरमध्ये पाच हजार दोनशे पंच्याऐंशी, आंबेगाव तालुक्यात पाच हजार एकशे सदोतीस, इंदापूर तालुक्यात चार हजार चारशे त्रेपन्न, शिरूर तालुक्यात तीन हजार नऊशे नव्वद, खेड तालुक्यात तीन हजार दोनशे अठरा, भोर तालुक्यात एकोणावीसशे नऊ, मावळमध्ये पंधराशे छत्तीस, मुळशीमध्ये पाचशे चाळीस आणि हवेलीमध्ये दोनशे एक्कावन्न असा हा साडी वाटपाचा कार्यक्रम होणार. त्यामुळे लाडक्या बहिणीला हे मोठं गिफ्ट मिळणार आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील कमेंटच्या माध्यमातून मांडा. साडी तपासूनच घ्यायची तुम्हाला. राज्यातील अंत्योदय रेशन कार्ड धारक जे लाभार्थी आहेत त्यांना एक साडी मोफत देण्याचा उपक्रम यापूर्वी सुद्धा राबवण्यात आला. गेल्या वर्षी सुद्धा मार्च महिन्यामध्ये या साड्याचं वाटप करण्यात आलं होतं. मात्र वाटप केलेल्या साड्या फाटक्या आणि कुचक्या निघाल्या होत्या, त्यामुळे महिलांना हिरमोड झाला होता. आता स्वस्त धान्य दुकानदारावर हिरमोड झाला होता, त्यामुळे स्वस्त धान्य दुकानदार या साड्या तपासून घ्यायच्या. मागील वर्षी एका साडीसाठी राज्य सरकारने यंत्रमाग महामंडळाला तीनशे पंचावन्न रुपये दिले होते आणि स्थानिक स्तरावर पुरवठा विभागाच्या मार्फत स्वस्त धान्य दुकानातून साड्याचं वाटप करण्यात येईल. पण साडी स्वस्त धान्य दुकानावरच तपासून घ्यायची आहे, त्यामध्ये दोष असल्यास लगेच तक्रार नोंदवायची, दुसरी तुम्हाला साडी त्या ठिकाणी मिळणार आहे. रेशन कार्ड धारकांना मोफत साडी वाटप मिळणार आहे, फ्री मध्ये साडी, तो जी आर आलेला आहे. तालुक्यानुसार साड्याचं वितरण. आता तुम्ही म्हणता तुम्ही आम्हाला जालना आणि पुणे सांगितलं, मग बाकीच्या जिल्ह्यामध्ये नाही का? सगळ्या जिल्ह्यामध्ये, सगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या तालुक्यामध्ये या साडी वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. तुम्हाला रेशन दुकानदाराकडूनच मिळणार आहे. संपूर्ण डिटेल माहिती बघा. टोटल साडे वितरणामुळे महिलांना सणाच्या खास प्रसंगी पारंपरिक पोशाख मिळाले, त्यांचा आनंद आणि उत्साह निर्माण होण्यास मदत मिळणार आहे. त्याच्यामुळे मार्चमध्ये या लाडक्या बहिणीला पुन्हा गिफ्ट. आता संपूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये, छत्तीस जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यामध्ये तुमचा साडी वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. जालना जिल्ह्यात चौवेचाळीस हजार प्लस मध्ये जर पुणे जिल्ह्यात अठ्ठेचाळीस हजार आहे, तसं इतर जिल्ह्यात सुद्धा या साडी वाटपाचा जो कार्यक्रम सगळा होणार आहे. तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आणि त्याच सोबत केसरी रंगाचं रेशन कार्ड असावं, त्यात तुमचं नाव असावं, म्हणून तुमच्या कुटुंबामधल्या एका महिलेला याचा लाभ मिळणार आहे. आणि हे पैसे मागच्या वर्षी सुद्धा साडी मिळाली आहे, गेल्या वर्षी, यावेळेस सुद्धा तुम्हाला मिळणार. टीव्ही नाईनची अधिकृत बातमी, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. ठीक आहे, त्यासोबत तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप त्यांना पुन्हा शेअर करा. चॅनलला मी नसताना अजून सबस्क्राईब नसेल केलं, चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, थांबतोय मी.